2015मध्ये प्रोफेसर लेझेक सिबिल्स्की यांनी सायकलिंग हा प्रत्येकाचा व्यवसाय आहे या शीर्षकाचा लेख प्रकाशित करून जागतिक सायकल दिन स्थापन करण्यासाठी तळागाळातील मोहीम सुरू केली आणि त्यांना संयुक्त राष्ट्रामध्ये तुर्कमेनिस्तान प्रतिनिधित्वाचा औपचारिक पाठिंबा मिळाला. 12 एप्रिल 2018 रोजी 3 JUNE हा जागतिक सायकल दिन म्हणून स्थापित करण्याच्या ठरावाला 193 देशांनी पाठिंबा दिला, ज्यापैकी 56 देश सहप्रायोजक होते. त्यानंतर 15 मार्च 2022 रोजी संयुक्त राष्ट्राच्या महासभेने शाश्वत विकासासाठी सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेत सायकलचा समावेश करण्याचा ठराव मंजूर केला. मूळ संयुक्त राष्ट्र निळा आणि पांढरा लोगो आयझॅक फेल्ट यांनी डिझाईन केला होता आणि त्यासोबतचे ॲनिमेशन प्रोफेसर जॉन ई स्वान्सन यांनी केले होते, जे जगभरात सायकल चालवताना विविध प्रकारच्या सायकलस्वारांचे चित्रण करते. लोगोच्या तळाशी #June3WorldBicycleDay हा हॅशटॅग आहे. सायकल ही संपूर्ण मानवतेची आहे आणि ती त्यांची सेवा करते हे दाखविणे हा या लोगोचा मुख्य संदेश आहे. जागतिक सायकल दिनाचे फायदे. सायकलिंगमुळे हृदयविकार, मधुमेह आणि उच्च रक्तदाब यासारख्या आजारांचा धोका कमी होतो. जागतिक सायकल दिन आता टाईप 1 आणि टाईप 2 मधुमेह असलेल्यांसाठी निरोगी जीवनशैलीला प्रोत्साहन देण्यासाठी जोडला जात आहे. सायकलिंगमुळे प्रदूषण कमी होते आणि हवा शुद्ध राहते. सायकल हा एक स्वस्त आणि सोपा वाहतूक पर्याय आहे. सायकलिंगमुळे लोक एकत्र येतात आणि सामाजिक संबंध वाढतात.